ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माने शेट्टी यांच्याबरोबरच वंचित आघाडीच्या मतांच्या टक्केवारीत घट. सन दोन हजार एकोणीस साली झालेल्या लोकसभा निवडणूक निकालाची आकडेवारी पाहता तसेच दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या लोकसभा निवडणूक निकालामध्ये महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने, स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार राजू शेट्टी आणि वंचित बहुजन आघाडी या तिघांच्याही मतांच्या आकडेवारीत मोठी घट झालेली दिसून येत आहे. विशेषतः या आकडेवारीनुसार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांना जोरदार धक्का बसला असून सुमारे पंचवीस टक्क्याहून अधिक मतांची घट त्यांना सोसावी लागली आहे. शिवाय त्यांची अनामत रक्कम देखील जप्त झाली आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये धैर्यशील माने यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्यावर अगदी नाट्यमय विजय मिळवला. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये माने यांनी राजू शेट्टी यांचा शहाण्णव हजार मतांनी पराभव केला होता. या निवडणुकीमध्ये धैर्यशील माने यांना पाच लाख पंच्याऐंशी हजार सातशे शहात्तर म्हणजेच शेहेचाळीस पूर्णांक आठ टक्के इतकी मते मिळाली होती. राजू शेट्टी यांना चार लाख एकोणनव्वद हजार सातशे सदतीस म्हणजेच एकोणचाळीस पूर्णांक एक इतकी मते मिळाली होती. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अस्लम सय्यद यांना एक लाख तेवीस हजार चारशे एकोणीस म्हणजेच नऊ पूर्णांक नऊ इतकी मते मिळाली होती. या मतांची आकडेवारी आणि एकूण झालेल्या मतदानाची टक्केवारी पाहिली तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सर्वच उमेदवारांना मताचा फटका बसल्याचं दिसून येत आहे. या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना पाच लाख वीस हजार एकशे नव्वद म्हणजे चाळीस पूर्णांक एक टक्के इतकी मते मिळाली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांना एक लाख एकोणऐंशी हजार आठशे पन्नास म्हणजेच तेरा पूर्णांक नऊ इतकी मते, तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डी सी पाटील यांना बत्तीस हजार सहाशे शहाण्णव म्हणजेच दोन पूर्णांक पाच इतकी मते मिळाली आहेत. या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाकडून उभा राहिलेल्या नवख्या उमेदवाराला म्हणजेच सत्यजित पाटील सरुडकर यांना पाच लाख सहा हजार सातशे चौसष्ट इतकी मते म्हणजेच एकोणचाळीस पूर्णांक एक टक्का इतकी मते पदरात पडली आहेत. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीचा निकाल पाहिला तर धैर्यशील माने यांच्या मतामध्ये सहा पूर्णांक सात, राजू शेट्टी यांच्या मतांमध्ये पंचवीस पूर्णांक दोन तर वंचित बहुजन आघाडीच्या मतांमध्ये सात पूर्णांक चार मतांची घट झाल्याचं चित्र दिसून येत आहे. धैर्यशील माने यांची मताची टक्केवारी कमी झाली असली तरी त्यांनी विजय मिळवला. मात्र राजू शेट्टी यांनी वंचित बहुजन आघाडीला झालेल्या मतांच्या आकडेवारीत मोठी घट झाल्याचं दिसून आलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.